Welcome to Pimpalkar Academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत भारतीय बँकेसमोर जे संधी आणि आव्हाने होती त्यामधला पहिल्याचा संधी काय आहे ते आपण बघितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये हा लास्ट व्हिडिओ असणार आहे आव्हानाचा, म्हणजे चॅलेंजेस कसं बँकेसमोर येत असते ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हे पूर्ण किरकोळ बँकेचा हा जो रिटेल बँकिंगचा जो व्हिडिओ होता पूर्णच्या पूर्ण इथे पॉईंट संपलेला असणार. यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स, मी लवकरात लवकर दुसरा टॉपिक मी कव्हर करणार आहे. ठीक आहे, चला जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता संधी तुम्ही बघितली असेल तर त्याच्यातलं आव्हान म्हणजे चॅलेंजेस कसं असं बँकेसमोर येत असते हे आता आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, आता मालमत्ता गुंत आपण म्हणू की मालमत्ता गुणवत्ता आणि non performing asset N P A त्याला म्हटलं जाते. आणि भारतातील रिटेल बँकिंग क्षेत्राचा मालमत्तेची गुंत गुण आपण म्हणू की गुणवत्ता कशी असली पाहिजे, त्याच्यामध्ये मालमत्तेची चांगला आहे की नाही आहे याची जी गुणवत्ता पाहिली जाते ते एन पी एद्वारे केली जाते. आणि ही जी आहे एन पी ए संबंधित आव्हानांना समान सम आपण म्हणू की सामना जेव्हा करा करायला जात असते बँक, त्यांना आव्हाने कशी त्यांच्यासमोर येत असतात हे इथे सांगितलेलं आहे. विशेषतः आर्थिक चढणघळणमध्ये जर बघायला गेले की चढ उतार हे येतच. बघा, कोरोनाचा काळ येऊन गेलेला असणार आहे, आता तीन वर्ष चार वर्ष लोटून गेलेली आहे की कोरोना होऊन चालला गेला आहे, पण त्याचे जे चढ उतार आहे आपल्याला काही वर्षानंतर जाणवत असते का आजही आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे की नाही आहे हे त्यांच्यासमोर बँक बँकेद्वारे कशाप्रकारे आपण व्यवहार करत असतो हेही त्याच्यावरती गुंतवणूक इथे दिली असते. म्हणून इथे कोविडच्या स कोविडचा पण इथे उदाहरण दिलेलं आहे की त्या रोगांमार्फत कसे काय आपल्याला आपण बँकेमध्ये पैसे किती भरायचो पहिले आणि त्याच्यानंतर किती आपण आपण मोबाईल आपण काय म्हणू की आपले बँक अपडेट करून राहिलेलं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे चढा चढणघळण जे आहे हे आपल्या परिस्थितीनुसारही असते. कोविड येऊन गेलेला हे ही परिस्थितीच होती, त्याप्रकारे आपण काय करतो बँकेमध्ये पण काय करतात चॅलेंजेस येत असतात हे त्यांना इथे सांगायचं असणार आहे. आणि म्हणून त्याची पार्श्वभूमीवर क्रेडिट जोखीम कर कमी करण्यासाठी एन पी ए प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी बँकांनी कठोर जोखीम व्यवस्थापन पद्धती इथे अवलंबिल्या असतात. तर पहिले ते म्हणतात की सायबर सुरक्षा आणि डेटा आपलं काय करते गोपनीयता पाळणे. आता बघा, सायबर सुरक्षा हे सगळ्यात महत्त्वाचं असते, कारण आजही ही आपल्या लॅपीमध्ये किंवा कोण बँकेमध्ये पण काय करतात त्याचं सगळ्यात महत्त्वाचं इथे काय करतात देखरेख केली जाते की आपलं जे खातेदार आहे, ज्यांनी खातं ओपन केलं त्यांचा पैसा किती आहे काय आहे कोणाला पण माहीत न होता ते काय करते सुरक्षा आणि गोपनीयता तिथे पाळत असतात. ठीक आहे, हे त्यांच्यासमोर खूप मोठं चॅलेंजेस असते. आजही बघा, आजही आपले लो जे लोक आहे, जर मी जर घेऊ आपलं पासबुक जर घेऊन गेली तर बिलकुल माझा जे पासबुक जे आहे ते एंट्री बरोबर केले करतात. पण मी जर दुसऱ्यांचं जर विचारलं का हा हा व्यक्ती आहे याची मला पाहिजे ना इन्फॉर्मेशन, ते आजही देत नाही. एवढं आपल्या गोपनीयता पाळली जाते भारतामध्ये आणि ते सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. आणि तेही डिजिटल बँकेच्या वाढत्या अव आपण म्हणू की अवलंब जेव्हा केला जातो, डिजिटलायझेशन जेव्हा झालेलं आहे, तर सायबर सुरक्षा उपायाची खात्री करणे आणि ग्राहक डेटा आणि गोपनीयतेचे रक्षण करणे हे किरकोळ बँकेचं काय असणार आहे, आव्हान आहे. त्यांचा डेटा उपलब उल्लंघन त्याचा उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली जाते आणि मजबूत उद्योगांसाठी गंभीर आव्हाने पण काय करतं, ऑपॉर्च्युनिटी ते ठेवत असतात. म्हणजे बघा एवढं आपलं काय आहे, बँक असं नाही आहे की तुम्ही बस गेले तुम्हाला कोणालाही सांगून दिलं अरे या म्हणजे बँकेमध्ये एवढं खातं झालेलं आहे याच्यातून एवढे पैसे काढून टाका, असं नाही. तर त्यांचे जे गोपनीयता आहे ते त्यांच्यापर्यंतच ठेवली जाते आणि ते बाहेर कुठेही जात नाही. एवढं एवढी शाश्वती बँक तिथे देत असते. म्हणून हे जे आव्हान आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सेकंड जो आहे आहे तीव्र स्पर्धा. आता बघा स्पर्धेचं युग आहे, कॉम्पिटेटिव्ह युग असल्या कारणाने सगळीचकडे स्पर्धा सुरू असते. आज जर बँक बघितली तर कितीतरी बँक इथे काय झाली, ओपन झालेली असणार आहे. ठीक आहे. आणि म्हणून भारतीय रिटेल बँकिंग लँडस्केप अंतर्गत स्पर्धात्मक आहे, ज्यामध्ये अनेक खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील बँका असते, नवीन युगातील डिजिटल बँक असते, फिटनेस स्टार्टअप असते आणि बाजारपेठेतील व वाढता आपण वाटा जे आहे तेही असते. बँकांनी बँक जे आहे नाविन्य, उत्कृष्ट ग्राहक सेवा आणि स्पर्धात्मक उत्पादन ऑफरद्वारे स्वतःला वेगळे करणे ही महत्त्वाचे असते. आता बघा स्पर्धा म्हटलं की फक्त कॉम्पिटेटिव्हद्वारे नसते, तर आजकाल कुठलंही उद्योग सुरू करा त्याच्यामध्ये पण काय असते, स्पर्धा असतेच असते. ठीक आहे. आणि म्हणून इथे स्पर्धाचं जे दिलेलं आहे तीव्र स्पर्धा असणे गरजेचं असते. तिसरं आहे नियामक अनुपालन. भारतातील बँकिंग क्षेत्र जटिल आणि विकसित होत असलेल्या नियामक फ्रेमवर्कच्या अधीन आहे. बँकांनी विवेकपूर्ण बँकिंग पद्धती, जोखीम व्यवस्थापन आणि ग्राहक संरक्षण सुरक्षित ठेवण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आर बी आयने जारी केलेल्या विविध मार्गदर्शक तत्वाचे पालन करणे आवश्यक आहे. चपळ आणि नाविन्यपूर्ण राहून या नियमाचे पालन करणे आव्हानात्मक असू शकते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नंतर आहे चौथं, ग्राहकांच्या अपेक्षा आणि अनुभव. आता बघा ग्राहकांच्या काही ना काही काही लोकांना चांगले अनुभव येतात, काही लोकांना वाईट अनुभव येतात आणि ते कधी गेलेच नाही तर त्यांना अनुभव येणार नाही, हे तेवढंच महत्त्वाचं असते. आता अनुभवाच्या द्वारे आपण आज ग्राहकांना अखंड, वैयक्तिकृत आणि वाप वापरकर्ता अनुकूल बँकिंग अनुभवाची अपेक्षा आहे. किरकोळ बँकांनी त्यांच्या तंत्रज्ञानाच्या पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण करणे, डि डिजिटल क्षमता वाढविणे आणि ग्राहकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि त्याहूनही अधिक नाविन्यपूर्ण उत्पादने ऑफर करण्यासाठी गुंतवणूक करणे ही काय असणार आहे, आवश्यक असणार आहे.
पाचवा आहे आर्थिक शिक्षण आणि साक्षरता प्रगती. आता बघा, आर्थिक शिक्षण महत्त्वाचं आहे आणि साक्षरता म्हणजे लिटरल होणंही महत्त्वाचं आहे. मी जर तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला काही कळतच नाही, तर हे काय आहे, चांगलं नाही आहे. म्हणून साक्षर असणं खूप महत्त्वाचं आहे. अजून अजूनही भारतामध्ये आर्थिक साक्षरता जे एक आव्हान आहे. किरकोळ बँकेंनी बँक आहे जबाबदारी आर्थिक वर्तन आणि माहितीपूर्ण निर्णय घेण्यास प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या ग्राहकांमध्ये आर्थिक शिक्षण सुधारण्यासाठी आणि सक्रियपणे त्यांनी काय केले, योगदान दिलेले आहे. त्यांच्यासमोर काय आहे, आव्हान आलेली आहे बँकेसमोर. कारण आजही बघा, भारतातील काही लोक असे, काही टप्पे असे, काही राज्य असे की त्यांना बँकेचं निगड काय आहे हेच कळत नाही. बँकेमध्ये जायचं, बँकच कशी आहे हेच त्यांनी कधी बघितलं नसेल आणि बघितलंही असेल तरी ते तिथे गेले नसेल. हे त्यांच्यासमोर खूप आव्हाने आहे. म्हणून बँकेपर्यंत तुम्हाला कसं पोचवता येईल हे रिटेल बँकेने काय केलेलं आहे, आव्हानात म्हणजे चॅलेंज निर् प पत्करलेलं असणार आहे. आणि स्पर्धेचं युग असल्याकारणाने आमच्यापर्यंत आपली जे गोपनीयता आहे दुसऱ्यांपर्यंत पोचणार नाही याची पण त्यांनी काय घेतलेली आहे, काळजी घेतलेली असणार आहे. ठीक आहे फ्रेंड्स. आणि आर्थिक यावरील विशे विशेषावरून स्पष्ट होते की वाढती मध्यमवर्गीय लोकसंख्या, डिजिटल परिवर्तन आणि आर्थिक समावेशन उपकरणे यामुळे निर्माण होणाऱ्या असंख्य संधीसह भारतीय किरकोळ म्हणजे रिटेल बँक वाढ आणि परिवर्तनासाठी स्थिर संधी कशी असते ते इथे सांगितलेलं आहे. तरी पण या अंगाला मालमत्ता गुंतवण्याची चिंता, सायबर सुरक्षा जोखीम, तीव्र स्पर्धा आणि नियामक अनुपालनाची आवश्यक आव्हानाचा सामना करावा लागतो. डिजिटल इनोव्हेशनचा स्वीकार करणाऱ्या, ग्राहकांच्या अनुभवाला प्राधान्य देणाऱ्या या विविध विवेकपूर्ण जोखीम व्यवस्थापन पद्धतींचा अवलंब करणाऱ्या रिटेल बँक या गतिमान आणि वेगाने विकसित होत असलेल्या उद्योगातील संधीचा लाभ घेण्यासाठी आणि आव्हानांना नेव्ही आपण म्हणू की नेव्हिगेट करण्यासाठी, अधिक सुसज्ज करण्यासाठी इथे त्यांनी आपलं काम जोमाने सुरू केलेलं आहे. हे त्यांच्या पुढे काय आहे, आव्हाने आहे. आणि हे जे आव्हाने आहे फ्रेंड्स इथे संपलेलं असणार आहे. म्हणजे हा पूर्ण किरकोळ बँकिंग म्हणजे रिटेल बँकिंगचा हा जो पूर्ण टॉपिक आहे हा इथे पूर्ण संपलेला असणार आहे. म्हणजे हा काय होता, शेवटचा व्हिडिओ होता. ठीक आहे, तर तुम्ही आतापर्यंत नोट्स नसेल बघित बनविलेले असेल तर तुम्ही बनवून घ्या, कारण हा जो व्हिडिओ आहे हा पूर्ण पूर्ण पॉईंटचे पॉईंट टू पॉईंट मी ते शिकवलेला असणार आहे. पहिले तुम्ही व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, त्यानंतर तुम्हाला कळेल की रिटेल बँकिंग काय आहे, त्याच्यातले कसे कसे टप्प्यांनी इथे आपण विभागणी केलेली आहे व्हिडिओमार्फत तेही समजेल. त्यानंतरचे व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. Thank you thank you for watching my video.